शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
मराठा आरक्षणाच्या सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषणाला सुरुवात केली. राज्यभरातून जरांगे यांच्या उपोषणाला मराठा समाजातून पाठिंबा मिळतोय. जरांगे यांच्या समर्थनार्थ राज्यभरात मराठा बांधव हे आंदोलन करताना दिसून येत आहे. नाशिकमधूनही सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यात आलंय. नाशिकचे समन्वयक करण गायकर यांनी सकल मराठा समाजाच्या वतीनं पत्रकार परिषद घेत नाशिकमधून जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं समर्थन करीत पाठिंबा दर्शवला. या पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती देण्यात आली.
जरांगे पाटलांचं उपोषण अंतरवाली सराटी या ठिकाणी सुरू आहे. राज्यातील सर्व खासदार आमदारांनी त्या ठिकाणी एकत्रित जाऊन मराठा योद्धा जरांगे पाटलांना आपल्या लेटर पॅडवर त्या ठिकाणी हमी द्यावी, त्यांचं आंदोलन स्थगित करण्यासाठी प्रयत्न करावे. त्याचबरोबर राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांना घेऊन अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबत जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन सकारात्मक भूमिका जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भात दाखवून हे आंदोलन स्थगित करावं ही विनंती करण्यासाठी आजची नाशिक ही सकल मराठा समाजाचे पत्रकार परिषद आयोजित केली होती. जर हे नेते त्या ठिकाणी गेले नाही तर पहिलं आंदोलन शरद पवार साहेबांच्या घरापासून या सर्व राजकीय प्रमुख नेत्यांच्या घरासमोर केले जातील आणि याला सर्वस्वी जबाबदार हे राजकीय नेतेच असतील याचंही त्यांनी भान ठेवावं. त्याचबरोबर अठ्ठेचाळीस आमदार, खासदार आणि आमदार यांना जर मतदारसंघात सुखरूप फिरायचं असेल तर त्यांनी तात्काळ एकत्रितरित्या अंतरवाली सराटी जाऊन या ठिकाणी आंदोलन थांबवण्यासाठी प्रयत्न करावे.
Vision News साठी दीपक कुलकर्णी, नाशिक.